सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. तुम्ही नद्यांचे वेगवेगळे प्रकार यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिले असाल, पाहिले ना? पाहिले का? नसन पान तर पाहून घ्या बा, कारण की एवढे प्रकार आहेत नद्यांचे त्याला काही विचारू नका, है ना. काही वर्गीकरण जे आहे, काही प्रकार जे आहे त्याचा एक आधार घेऊन, पण काही असा प्रकार पण आहे त्याचा एक विशेषच आधार असते. आजची जी नदी आहे ना, जो प्रकारची दिसते त्याचा एक विशेष आधार आहे, म्हणून याला एकदम स्वतंत्र, याला काही मिक्स केलं नाही दुसरीकडे, बरोबर आहे. काय आहे? विदेशज नदी, exotic river म्हणजे फॉरेनची नदी. मायला नदी कधी फॉरेनची होऊ शकते का? होऊ शकते, है ना. ह्या सृष्टीच्या आतमध्ये असलेले, है ना, हवा, है ना, नद्या, पाऊस, है ना, ढग, याला कोणी सरहद बांधू शकते का? कोणी बाउंड्री देऊ शकते का? हे भारताची रे बाबा ते पाकिस्तानची नाही. हे फक्त आपण डिवाइड केला आहे इथून पाकिस्तान, इथून भारतातून, पण त्यांना कोणी थांबवू शके नाही. तरी सुद्धा आपण टर्मिनॉलॉजी काय ऐकतो? exotic river, फॉरेनची रिव्हर. हे का हो समजून घेऊया, एकदम इटुकला पिटुकला टॉपिक. आता तुम्हाला इकडे पोस्टर दिसते, तुम्हाला दिसते, काय दिसत आहे? नदी दिसत आहे. नदी कुठून वाहत आहे? म्हणा आजूबाजूला रेती. अरे बाबा हे रेती का हो? हे रेती हो वाळवंट. हे रेती का हो? वाळवंट. आता वाळवंटात नदी, आपल्याला वाटतं हा असं कसं हो, पण जगातल्या बऱ्याचशा नद्या वाळवंटातूनही वाहतात, पण वाळवंटात उगम पावतात का? अहो बाबा कसं उगम पावते? उगम पावते का? नाही, पण वाळवंटातून वाहतात. आता ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, उगम कुठून तरी पावतात आणि वाळवंटातून वाहतात, है ना. ह्या दोन गोष्टीचा जो खेळ आहे ना, हा या एक्झोटिक रिव्हरशी संबंधित आहे. तर पाहून घेऊया एकदम इटुकला पिटुकला टॉपिक. बघा, विदेशजक नदी, exotic river, याला विदेशी किंवा अपारंपरिक नदी म्हणतात. नदी इन जनरल ग्रॅडियंट म्हणजे उतार जसा असते तसं तशीच जाते, त्याच्यामुळे इन जनरल आपण तिथली जिथून नदी वाहते तिथला जो आहे क्लायमेटिक कंडिशन काय आहे किंवा भूपृष्ठ कसा आहे याला काही घेणं देणं नाही. परंतु जिओलॉजिकल आणि जिओग्राफिकल कॉन्टेक्स्टमध्ये जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याला असं दिसतंय की नदीचा उगम कुठून आणि नदी वाहते कुठून या आधारावर त्याचं वर्गीकरण होऊ शकतं. तर इथे आपल्याला दिसते वाळवंटातून वाहणारी नदी शब्द दिलेला आहे. वाळवंटातून वाहणारी नदी असं जर म्हटलं तर त्याला exotic river म्हणतात. वाळवंटातून वाहणारी नदी असं म्हटलं तर त्याला exotic river flow through the desert region or arid region.
शुष्क प्रदेशातून वाहणारी म्हणजे जिथे पाण्याचा स्रोत नाही तिथेही नदी दिसून येते, त्या नदीला आपण काय म्हणतो? Exotic river. Clear? Clear? हे याच्यासाठी एम्फॅसिस करतो, असंच विचारल्या जाते कोणतं सेंटेन्स आणि आपण बुचकाळत पडतो. आता दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, याचा उगम आणि याचा प्रवाह. उगम कुठे, ओरिजिन कुठे? तर ह्युमिड रेनी रिजन, आर्द्र पर्जन्यमय क्षेत्र असा शब्द दिलाय. आर्द्र पर्जन्यमय क्षेत्र म्हणजे जिथे पाण्याचा स्रोत आहे, जिथे पाण्याचा स्रोत आहे म्हणजे जिथून नदी उगम पावते तिथे निरंतर पाणी मिळत असणार. आपण बघितलं आहे की निरंतर पाणी मिळण्याचं जे एकमेव निरंतर ग्राउंड वॉटर रिचार्ज ज्याला आपण म्हणतो सातत्याने मिळतं, तो आहे माउंटनस एरिया. बरोबर आहे, माउंटनस एरिया, पर्वतमय भाग, बरोबर आहे. पण हा पर्वतमय भाग कुठे असणार? वाळवंटातला पर्वतात असणार का? नाही. तिथे इफमर रिव्हर आपण पाहिलं, अल्प अल्प कालावधीच्या साठी असलेल्या अल्पायू नद्या. म्हणजेच काय, तर जेव्हा आपण माउंटन केवळ म्हणू तरी हे उत्तर पूर्ण झालं नाही. माउंटन कुठले असले पाहिजे? ज्याच्यामध्ये ग्राउंड वॉटर असेल, निरंतर त्याचा स्रोत बनलेला असेल. म्हणून शब्द काय आहे? ह्युमिड रेनी रिजन, आर्द्र पर्जन्यमय क्षेत्र. क्लिअर? क्लिअर. दुसरं प्रवाहित, जेव्हा अशा नद्या ज्यांचा उगम पर्वतामधून झालेला आहे, ज्याला पाण्याचा निरंतर स्रोत मिळतोय, म्हणजे सर्वसाधारण त्या आर्द्र आणि पावसाळी पर्जन्यमय क्षेत्रातून उगम पावतायत, परंतु त्यांचा प्रवाह जो आहे हा शुष्क व कोरड्या क्षेत्रातून, ड्राय अँड एरिड रिजन मधून होत असेल, अशा नद्यांना आपण काय म्हणतो? Exotic river. Clear? Clear. म्हणजे दोन कॅरेक्टरिस्टिक्स असले पाहिजे, त्यांचा उगम हा ह्युमिड आणि रेनी सीझन किंवा माउंटनस एरिया जिथे पाण्याचा स्रोत आहे, आणि दुसरं, कारण की असंही लिहून येईल तुम्हाला कधी की वाळवंटातील पर्वतमय प्रदेश, तर वाळवंटातील पर्वतमय प्रदेश आहे का? नाही, कारण तिथे पाण्याचा स्रोतच नाही. There is no water resource, no ground water. तिथे अशा वाहणाऱ्या नद्या नसतात. पाऊस पडला की थोडा वेळ राहतात नाही, लुप्त होतात, अल्पायू नद्या असतात. बरोबर आहे, राईट, ठीक आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, आर्द्र पर्जन्यमय क्षेत्र असलं पाहिजे, म्हणजे माउंटनस एरिया हा याच्यात असला पाहिजे, आणि दुसरा आहे शुष्क कोरडे क्षेत्र, ड्राय एरिड रिजन. मी एवढ्यांदा एम्फॅसिस काय करतो, कारण की काही ठिकाणी आन्सर तुम्ही गुगलला सर्च करताना तर काही ठिकाणी अँसर्स तुम्हाला असं दिसले माउंटनस एरिया, पण माउंटन एरिया जर एरिड रिजनले असेल तर, म्हणून क्लिअर कट है ना, लक्षात आलं ना? ठीक आहे, आता कॉन्सेप्ट क्लिअर झाला exotic river काय. ओके, आता बघा याचे महत्व कशाला आहे बा, काय एवढं म्हणजे कुठल्या अँगलने याचा अभ्यास करायचा आहे. तर याचा हा अभ्यास जो आहे तो हॅबिटॅट आणि डेझर्टची जी काही इकॉलॉजी आहे, इकोसिस्टीम आणि ह्युमन सेटलमेंट त्या कॉन्टेक्स्टमध्ये पाहायचा आहे. तर बघा, जगातील जेवढ्या महान संस्कृती आहेत त्यांना याने आधार दिलेला आहे. जगातील जेवढ्या संस्कृत्या विकसित झाल्या म्हणजे हडप्पा मोहेंजोदडो म्हणा किंवा मेसोपोटेमियाची म्हणा, ह्या सर्व ज्या रिव्हर आहेत किंवा आजही जर खूप ज्याला डेव्हलप्ड रिजन म्हणतो असं है ना, ॲग्रिकल्चरली डेव्हलप्ड रिजन किंवा त्याचे ड्रायफ्रुट्स वगैरे होतात, असे रिजन जर बघाल तर ते कुठे दिसतील? या एक्झॉटिक रिव्हरच्या याच्या बेसिनमध्ये तुम्हाला दिसतील, बरोबर आहे. म्हणून सर्वात महत्वाचं आहे support the major civilization. Historically तसं दिसतंय. ॲग्रिकल्चर आणि सेटलमेंट याच्यात सातत्याने दिसतात. तुम्ही जर इजिप्तचा परिसर बघितला तर इजिप्तला असं दिसतंय की इजिप्तला लोकसंख्या फार कमी आहे, तर त्यामुळे डेन्सिटी फार कमी आहे, है ना, पॉप्युलेशन डेन्सिटी फार कमी आहे. परंतु याची डेन्सिटी एकदमच हायेस्ट लेवलवर, बिलकुल नाईलचा जो बेस आहे, हे बेसिन किनारपट्टी आहे, त्याच्या आजूबाजूला डेन्सिटी खतरनाकच आहे आणि मोठे मोठे शहर तिथे वसलेले आहेत. लक्षात आले का? आणि तिसरा आहे जलप्रवास. नाईल नदी ही जलप्रवासासाठी फेमस आहे, त्यामुळे क्रुशियल वॉटर ट्रान्सपोर्ट सिस्टीम सुद्धा ही आपल्याला प्रोव्हाइड करते. क्लिअर, लक्षात आलं? तर हे एवढंच आहे. आता आपण पाहून घेऊया जगातील ज्या आहेत exotic rivers त्या, है ना. तर सिंपल आहे, ज्या वाळवंटात वाहतात बाबा त्या exotic rivers आपण समजून घ्यायच्या, बरोबर आहे. पहा आता जर nile river बघाल, nile river जर बघितली तर लेक व्हिक्टोरियामध्ये बघा त्याचा उगम झालेला आहे, दिसतोय. लेक व्हिक्टोरियामध्ये उगम झाला आहे आणि अशी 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 चालली, मस्त पहाडातून चालली है ना, तिथे स्नोफेड एरिया वगैरे सगळं मिळते आणि मग इथून अशी खाली उतरते. तर हा जो पोर्शन आहे इजिप्तचा बघा, हा सुदान आणि इजिप्तचा, सुदान आणि इजिप्तचा हा कंटिन्युअस कसा आहे, डेझर्ट आहे. ईस्टर्न डेझर्ट आणि वेस्टर्न डेझर्ट आहे, सहारा डेझर्ट आहे आणि या डेझर्ट मधून ही वाहते आणि ग्रेट सिव्हिलायझेशन तिथे एस्टॅब्लिश झाले आहेत. इजिप्तियन सिव्हिलायझेशन आपल्याला माहित आहे तिथे. क्लिअर, राईट. दुसरा जर बघितलं भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये तर आपल्याला काय दिसते, Indus river आहे.
Indus river कुठून आहे? हिमालयातून. हिमालय हा बर्फाच्छादित असतो, है ना, स्नोफेड आहे आणि स्नोफेड असल्यामुळे बारमाही सतत पाणी मिळतं. पण जाते कुठे? हा एरिया जर बघितला तर हा कसा एरिड एरिया आहे, थार वाळवंटाचा पार्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतं, इथे ही नदी एक्झोटिक झालेली दिसून येते. आणि हडप्पा मोहनजोदडो सारख्या विकसित संस्कृती इथे होत्या, बरोबर आहे. इथे जर आपण बघितलं अमेरिकेमध्ये तर कोलोराडो आहे. आता ही कोलोराडो जे रिव्हर आहे ही रॉकी माउंटन मधून विकसित पावते. रॉकी माउंटन, इथे रॉकी माउंटन्स आहेत, रॉकी माउंटन मधून विकसित पावते आणि जाते अशी अशी आणि कुठे जाते तर ॲरिझोना है ना, त्यानंतर कॅलिफोर्निया आहे, नेवाडा आहे. हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र कसं आहे? एरिड क्षेत्र आहे, शुष्क प्रदेश आहे. आणि शुष्क प्रदेश असतानाही इथे आपल्याला बघतोय खूप हॉर्टिकल्चरल प्लांट्स आपल्याला इथे जास्तीत जास्त दिसून येतात. क्लिअर? ओके. इथे बघा टर्कीच्या साईडला जर आपण बघितलं तर दोन नद्या आहेत, एक टिग्रिस आहे आणि दुसरा युफ्रॅटस. टिग्रिस आणि युफ्रॅटस जे आहे ते अर्मेनियन हायलँड जे आहेत या इथे ईस्टर्न इटली साईडला है ना, टर्की साईडला, सॉरी ईस्टर्न टर्की साईडला, तर तिथे आपण जर बघितलं तर इथून ते उगम पावतात, स्नोफेड एरियाज आहेत है ना, आणि तिथून येत येत ह्या पर्शियन गल्फमध्ये उतरतात. तर हा जो परिसर आहे इराकचा वगैरे, हा कसा आहे? हा डेझर्ट एरिया आहे. परंतु इथेच ह्या नदीच्या ह्या बाजूला हा फर्टाईल एरिया मानला जातो, डेझर्ट एरिया असला तरी या बाजूला इथे या ठिकाणी मेसोपोटेमिया ही संस्कृती विकसित पावली होती. म्हणजे आपल्याला काय दिसतंय की ह्या तिकडनं आलेल्या ज्या नद्या आहेत त्या वाळवंटाला काय करतात? हरित करतात आणि ग्रेट सिव्हिलायझेशनच्या स्पॉट जे आहेत त्या हॉटस्पॉट तयार करतात. म्हणून ह्या नद्यांचं महत्व अधिकाधिक आहे. त्या कॉन्टेक्स्टमध्ये exotic river समजून घेणं आवश्यक आहे. क्लिअर? लक्षात आलं? काही अडचण? मग ऑल the best द्यायचंय. यस, अभ्यासाला ऑल the best.